टाक.
दुसऱ्यांची लग्न किती वेळा जाऊन लावतीये, काय काय करतीये यार.
पण तरी काही स्वतःचं काही लाग.
हे सगळं करता करता मला स्वतःला वेळ मिळत नाहीये ना स्वतःचं लग्न करायला. अजिबात नाही, थंडीत करावं. <laughs>
त्यामुळे तुझं लग्न तू थंडीत करणार आहे?
डिसेंबर टू फेबच्या मध्ये. पर्सनल लाईफ असतं काय, घरातली कामं करायची उरलेली, मेकअप काढायचा, झोपून जायचं, सकाळी 6ला उठायचं, 6:30 6:45ला निघायचं. हे एवढं नेहमी की आपल्या घराला जेव्हा आपण स्वतः पुसतो ना तेव्हा ते एक प्रेमाचं रिलेशन वाढतं आपलं, आणि मग आपली वास्तू अजून आपल्याला तथास्तू म्हणते. धुणं, झाडू, पोछा, भांडी सगळं मी करते. माझ्याकडे कोणतंही हाऊस हेल्प नाही आहे. स्वयंपाकापासून सगळ्या गोष्टी मी करते.
सो भयंकर गरम होतंय आणि या भयंकर गरमीत जेव्हा लग्न सराईचा सिक्वेन्स असतो तेव्हा आपल्या सर्वांची लाडकी जुई किती त्रासलेली आहे तुम्ही बघू शकता आणि मलाही ती हवा घालते.
घे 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 ग, सगळ्यांनाच गरम होतंय.
<laughs> पण काय सांगशील, मुळात उन्हाळ्यात लग्न करावं की नाही?
<laughs> अजिबात नाही, थंडीत करावं. <laughs>
त्यामुळे तुझं लग्न तू थंडीत करणार आहे?
डिसेंबर टू फेबच्या मध्ये. <laughs>
बरं, तिने जाहीर केलं या,
नाही ग, ते नाही माहिती, मी महिने सांगितले ना फक्त पूजा.
कारण की मी जुईच्या फक्त मागे लग्नाच्याच लागलेली आहे एवढी लग्न,
अगं मी पण स्वतःच्या लग्नाच्या मागे खूप लागली आहे.
कारण की ती एवढी लग्न करते मालिकेत, आता खऱ्या आयुष्यात करून टाक.
दुसऱ्यांची लग्न किती वेळा जाऊन लावतीये, काय काय करतीये यार.
पण तरी काही स्वतःचं काही लाग.
हे सगळं करता करता मला स्वतःला वेळ मिळत नाहीये ना स्वतःचं लग्न करायला.
आम्ही सगळे येऊ का तुझ्या मदतीला?
<laughs> या
आम्ही सगळे तयार आहोत जुईच्या लग्नासाठी की जुई कधी लग्न कर.
करीन ग, मला पण खूप इच्छा झाली आहे आता. म्हणजे काय इच्छेचं काय, आता इच्छेच्या पुढचं झालंय. I hope so, देवाच्या मनात कधी हे बघायचं.
आणि वरून मालिका अशा असल्यावर म्हणजे एक तर नंबर 1, जसं तू म्हणालीस की आकड्यांवरचं प्रेम खूप जास्त आहे, त्यामुळे जुई जिथे ज्या मालिकेत असते ती मालिका नंबर 1 होणारच.
मी आहे असं नाही म्हणणार माझ्यामुळे किंवा मी जिथे असते, पण मला एवढंच म्हणायचं आहे की मी देवाची फेवरेट मुलगी आहे, एवढं मला माहिती आहे.
नक्कीच आहे, yes
Yes, I am the favourite child of God. देव माझी मेहनत बघत असतो फक्त, आणि मला एवढं मी सांगू शकते की मी 1% एक्स्ट्रा मेहनत करते एवढं आहे. आणि आमची जी टीम आहे ना, ती टीम देवाने दिलेली टीम आहे, त्याच्यामुळे मग त्याच्याकडनं सगळं आलेलं आहे, त्याच्यामुळे ते होतं.
डेफिनेटली. मला सांग, काय सांगशील सध्या आयुष्यातल्या घडामोडी काय चालू आहे तुझ्या पर्सनल?
माझं पर्सनल लाईफ तुम्हाला ऐकायचं आहे? ओके. सो सकाळी मी 6:30ला वगैरे घर सोडते आणि मी कामावरती येते. मी माझं काम करते दिवसभर. त्याच्यामध्ये मध्येच आईचा फोन आला तर आईशी बोलते मी. बाबांचा फोन म्हणजे तसं आमचं बोलणं होतं. माझ्या बाळांशी थोडंसं व्हिडिओ कॉलवर बोलते. मी काम करते, काम करते, काम करते. घरी मी रात्री 11:30ला पोचते. मग माझं पर्सनल लाईफ असतं काय, घरातली कामं करायची उरलेली, मेकअप काढायचा, झोपून जायचं, सकाळी 6ला उठायचं, 6:30 6:45ला निघायचं. हे एवढंच माझं पर्सनल लाईफ आहे.
आयुष्यात मित्रपरिवार, जवळचे काही ज्यांच्याबरोबर तुझ्या रेशीमगाठी बांधल्या जाणार आहेत त्यांना असा वेळ देणं किंवा हे सगळं नशिबात आहे, सुट्ट्या मिळून एक दिवसच्या अशी सुट्टी घेऊन?
हो, सुट्टी सुट्टी असली की माझं पर्सनल लाईफ खूप जास्त असतं बरं का. मग त्या दिवशी मी झाडू पोछा, त्यानंतर भांडी घासणे, त्यानंतर घरातल्या इतर सगळ्या गोष्टी करणे, भाजीचं शॉपिंग करणे, ग्रोसरी शॉपिंग करणे, हे पर्सनल लाईफ खूप असतं माझं सुट्टीच्या दिवशी. त्यामुळे त्या व्यतिरिक्त काहीही नाही.
कमाल.
माझे सगळे फ्रेंड्स एकतर कर्जतला आहेत. मी तिकडे राहत नसल्यामुळे मी इकडे एकटीच असते. त्यामुळे काहीही घंटा पर्सनल लाईफ नाही आहे. <laughs>
बरं, आता कोणाला विश्वास बसणार आहे की झाडू पोता वगैरे असं मराठी कलाकार आहात तुम्ही, तुमच्याकडे काय?
पण का नाही? आपलं स्वतःचं घर असताना आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजेत आणि मी खूप आनंदाने करते. कारण कसं आहे, मला असं वाटतं नेहमी, की आपल्या घराला जेव्हा आपण स्वतः पुसतो ना, तेव्हा ते एक प्रेमाचं रिलेशन वाढतं आपलं आणि मग आपली वास्तू अजून आपल्याला तथास्तू म्हणते, की yes, I will bless you more, I will bless you more. त्यामुळे माझा तो पर्सनल टच जास्त असतो. मी माझ्या घराशी बोलते, माझ्या घरातल्या प्रत्येक वस्तूशी बोलते, त्या वस्तूवर प्रेम करते आणि म्हणजे वस्तू वस्तू म्हणून नाही, पण ते it is something that is our home आणि ते फीलिंग खूप जास्त छान असतं. त्यामुळे मला स्वतःला घरातले म्हणजे कपडे धुणं, झाडू पोछा, भांडी सगळं मी करते. माझ्याकडे कोणतंही हाऊस हेल्प नाही आहे. स्वयंपाकापासून सगळ्या गोष्टी मी करते. भाजी आणणं, ग्रोसरी शॉपिंग आणि मला असं वाटतं की हे आपलं असतं ना, त्यामुळे आपणच ते करावं.
त्यामुळे आजकालच्या ज्या नवीन मुली आहेत ज्यांना की या कामवाली बाई पाहिजे, मी जॉब आहे, मी वर्किंग आहे, असं तसं. बघा मॅडम एक तर नंबर 1 मालिका, नंबर 1 शो करते, 12-12 15-15 तासाची शूटिंग करते आणि सगळ्या घरातल्या गोष्टी करते, एकटी राहते, बरं डब्बा स्वतः बनवून आणते, सेटवरही सगळ्यांना देते, सगळ्या गोष्टी ती हौशीने आवडीने.
आज मी आमरस आणला होता आणि आज मी घरोघरी मातीच्या चुलीमध्ये पण सगळ्यांना दिला.
बघितलं, म्हणजे अशा हौशी मुलीही आहेत, पण आजकालच्या पिढीच्या मुलींना थोडंसं आळस आहे त्या बाबतीत. नाही, लादी पुसप म्हणजे करायला बाई पाहिजे, हे करायला बाई पाहिजे.
पण नाही, ते प्रत्येकाची चॉईस आहे गं शेवटी. मला आवड आहे ह्या गोष्टीची. मी पण दमते, पण मला आवड खूप जास्त आहे, त्यामुळे मीच करते.
त्यामुळे प्रत्येकाच्या घरी अशीच सून पाहिजे की नाही, सगळ्यांना अशीच गोड गोंडस सूनबाई पाहिजे.
<laughs>
होशील का कोणाची सून?
अगं कोणी अप्रोच तर करू दे. काय पूजा?
एक तर दिवस रात्र बिचारी सेटवर, ते पण घाम गाळते, ऊन आहे वरती, कसलं काय ना.
काही नाही, काम करायचंय सध्या.
तुला सुट्टी असं वाटतं किडनॅप करून पळून घेऊन जावं की बाई आयुष्य स्वतःचं जग आयुष्य आणि कुठेतरी स्वतःच्या लग्नाचा विचार कर आता.
हो, करते आता, लवकरच करायची इच्छा आहे माझी, पण तेच देवावरती सोडलंय, बघू कधी होतंय.
सगळं देवावरती नसं सोडायचं का?
आता मला आहे ना हे इकडनं काढून टाकतील. <laughs> बघ, ह्यांनी बोलवलंय मला आता. सो चलो आता शूटला जावं लागेल मला थोडं.
Thank you so much.
Thank you, thank.